Hi Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला मग घराच्या पाठीमागे शेजारी इथं विहीर खणू राहिले. मग तुम्हाला मी सगळं दाखवते विहिरीची पहिल्यांदा स्टार्टिंग कशी सुरुवात झाली विहीर खणायला. हे बा इथूनच दिसतंय पा घराच्या पाठीमागून. खूप मोठं मशीन आहे असं. श्रीचं रोज म्हणायचं कधी येणार आहे मशीन, कधी येणार नाही मशीन. नेमकी तो घरी नाही, तो शाळेत गेलाय आणि मग मशीन आलंय. त्याला आल्यावर खूप आनंद होईल मशीन पाहिल्यावर.
चला मग इथे पूजा करू राहिले सर्वजण त्यांचे घरचे. मग त्यांनी मला पण आवाज दिला का रुपाली ये इथे पूजा पण कर आणि हळदी कुंकू पण घे. मग मी पण गेले. मग मी पूजा करायला गेले तर थो मोबाईल सोबतच घेऊन गेले, थोडंसं शूट पण केलं तिथे. आजूबाजूचे पण सर्वजण आले आहे इथे विहीर कुठं खणायची बघायला. मग आम्ही सर्वांनी हळदी कुंकू लावून घेतले एकमेकीला. हळदी कुंकू लावून घेतले. त्यांनी पेढे पण आणले होते, मग सर्वांना त्यांनी पेढे पण वाटून घेतले प्रसाद म्हणून. त्यांनी मग ते मोठं मशीन आले, त्यांना हार वगैरे घेऊन आले. मग त्याला हार वगैरे घालून पूजा केली त्यांची अगरबत्ती ओवाळून. मग आता गणपती म्हणून तिथे त्यांनी दगडच मांडला आहे, मग दगडाचीच पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर लगेचच मग त्यांनी सर्वांना अशी गुलाल गुलाल लावून सर्वजण आले तेवढ्यांना पण गुलाल लावून घेतला त्यांनी. इथे पहिला बागच होता ना गुलाबाचा, मागच्या व्हिडिओत बघितला असेल तुम्ही गुलाबाचा बाग. त्या बाग गुलाबाचा बाग आता काढलाय त्याच ठिकाणी मग विहीर खणायची त्यांना. मग ते गुलाबाचे बुडखं तसेच आहे ना, मग ते गोळा करून ठेवले. मग तिथं आता विहीर खणायची ना, मग ती पेटून पण दिले त्यांनी. मग पेटवल्यानंतर सगळीकडे असं धूरधूरच झालाय, तुम्हाला पण दिसत असेल बघा किती धूर झालाय. मग आता घरचे सर्व आहे तेवढ्यांनी पूजा करून घेतली. मग पूजाचा दगड उचलून आहे ना साईडला ठेवला त्यांनी. बघा बुडखं पण वाळलेले, मग त्याचा असा भरभर असा जाळ होऊ राहिलाय. मग बघा आता कशी स्टार्टिंग करते विहीर खणायला. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. त्यानंतर आमच्या घरी पाहुणे पण आले, पाहुणे खूपच लांबून आले, मग ते पण बघा. मग व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
बघा मग आता इथं खड्डा पण खणून राहिले विहिरीचा. ते मशीनची सोंड इतकी मोठी का ते इकडं खड्डा खणती तर माती भरपूर अशी लांब नेऊन टाकते. आता वरती काळीच माती निघू राहिली आहे. मग आता चाललंय त्यांचं गोल गोल असं खड्डा खणायचं काम. मग इथे सगळेजण साईडला होऊन बघू राहिले. मग मी पण थोडंसं शूट केला. मला पण आता घरी जायचं आहे. मी अजून केस पण विंचरले नाही, आवरलेले नाही. मी मला त्यांनी बोलवलं, मी तशीच आले होते. कांगवा पण माझ्या केसांनाच आहे अजून. मग आता मी चालले आहे घरी. बघा आता इथे श्री आल्यावर दुपारी आम्ही आलोय तर एवढा मोठा खड्डा खणून झालाय. मग या खड्ड्याला पाणी पण किती साचलंय खड्ड्यामध्ये. श्री अंजू बोलली का आम्हाला पण बघायचंय, चाल मम्मी. मग श्री बोलला का मला या मशीनवर पण बसायचं आणि फोटो पण काढायचा आहे. मग म्हटलं त्याच्याजवळ उभं राहा, आपण फोटो काढू. बघा अंजू दीदीने त्याला सोंडीवरतीच बसवले. त्याला सोंडीवरती बसवलंय तर त्याला खूपच भीती वाटते. त्याला असं वाटतंय चालू होतंय काय, चालू होतंय काय. <laughs> घाबरत घाबरतच तो वरती बसला होता. त्याला म्हणलं अरे बंद आहे, नाही चालू होणार. पण त्याचं चालू होतं, मम्मी चालू होईल, मम्मी चालू होईल. त्याच्यावर त्याचा बसून त्याच्यावर फोटो काढला.
बघा इथं दुपारपर्यंतच एवढा मोठा खड्डा झाला आणि खूप अशी माती पण साचली. आता मुरुम पण निघायला लागला. आता इथे घराच्या पाठीमागे मुरुम पण टाकलाय, तर माणसं पण आले मुरुम पसरवायला. माझं चाललंय थोडंसं शूट घ्यायचं काम. पावसाने खूप असं पाणी वाहून वाहून खूप चिखल व्हायचा आणि माती पण वाहून गेली होती ना, मग गाळच खूप व्हायचा. मग थोडासा बरडावरून मुरुम आणून तिथं टाकलाय. मग माणसं पण आली, रघु काका रघु काका संतोष काका ते पसरवायला. मग ते चार पाच जण पसरून घेऊ राहिले मुरुम. मुरुम पसरवल्यानंतर लगेचच जिजावहिनी आले आहे. तुम्हाला म्हटले होते ना आमच्या घरी पाहुणे येणार आहे, मग त्या पण आले आहे. छोट्या बाळाला घेऊनच आले आहे. मग त्यांचं बाळ आता महिन्याचंच आहे. मला काही जायला जमलं नाही, मग त्याच आल्या आता आमच्या घरी. जे कामाला माणसं येतात तेच रघुभाऊच्याच मिसेस ह्या जिजावहिनी. बघा त्यांचं छोटं बाळ झोपलंय ते आता शांतपणे असं झोपलंय ते. त्यांनी पेढे आणले त्या म्हणा आता मी पेढे पण देते वाटून सगळ्यांना. त्यांनी सर्वांना पेढे वाटून दिले, पेढे आणले इथं. पेढे वाटते तवर मी नाश्ता पण केला. मग नाश्ता पोह्याचाच केला आहे. चहा वगैरे दिला, मग नाश्ता पण करायला घेतला. त्यांना पण दिला आणि मी पण त्यांच्यासोबत बसले नाश्ता करायला. त्यांचं बाळ अजून झोपलेलं, शांत असं झोपलेलं, त्याला बरं नाही ना म्हणून त्या इकडं आल्या होत्या दवाखान्यात घेऊन पिंपळगावला. आम्हाला काही जमलं नव्हतं जायला. मग त्यांना म्हटलं तुम्हीच या आता बाळाला घेऊन. आता त्या पण निघाल्या आहे घरी जायला. मग त्यांना साडी वगैरे दिली, हळदी कुंकू लावून घेतले. मग त्यांना आता निघायचंच आहे घरी. त्यांना साडी दिली, बाळाला कपडे पण आणले होते. मग बाळाला काही, बाळ झोपलेलं होतं, मग बाळाला काही कपडे नाही घातले. आज बाहेरच कॉटवरती शांतपणे असं झोपलंय मस्त. तर त्या पण निघाल्या घरी जाण्यासाठी. बाळाला घेतल्या आणि निघाले. मग नंतर तर परत सोफ्यावरती बसल्या. म्हटलं थांबा आम्हाला सगळ्यांना बाळाला बघायचं. मग सगळ्यांनी बाळाला बघून घेतलं, अण्णांनी बघितलं, अण्णांनी पण पैसे दिले. सर्वांनी बाळाच्या हातात पैसे दिले. आज तसं बाळ पाहते नाही ना, मग सर्वांनी पैसे दिले मग बाळाच्या हातात. बाळ बघितल्यानंतर लगेचच निघाले त्या जाण्यासाठी. तर त्या निघाले तर मग मी त्यांची पिशवी घेऊन त्यांना गाडीवरती बसते, तर मग पिशवी द्यायला चालली पाठीमागे. त्या पेठमध्येच राहते, पण बाळ आजारी झाल्यानंतर म्हणूनच पिंपळगावला आल्या त्या बाळाला घेऊन. मग तेव्हाच त्यांना आम्ही घरी बोलवलं. पेठमध्ये तांदूळपाडा म्हणून असं गाव आहे, त्या गावात त्या राहते. आता ते पण निघाले, गाडीवरती बसले. मग आता ते पण निघाले घरी जाण्यासाठी. घरी जाण्यासाठी म्हणजे इथंच थांबणार ते, त्यांचं जिथे खोपी बांधली तिथे. मग उद्याकडे घरी जाणार आहे ते. ते गेल्यानंतर लगेचच मी मग
नंतर मग मी भांडे बिंडे आवरले, मग साडी बी चेंज केली. मला पण पिंपळगावला जायचंय ना भाजीपाला आणायला. आता आम्ही चाललोय बागेत काहीतरी आणायला. मग तुम्ही बघत राहणे आम्ही काय आणायला चाललोय.
आपल्या मामाच्या घरी.
हा ना,
पपई ना पपई.
ये ग पटकन पुढं.
पपई आली, पपई आली, पपई आली, पपई आली.
चालेल. बघा मग आम्ही आलोय पपाया नेण्यासाठी. बघा किती मोठ्या मोठ्या पपाया झाडाला. हे बघा, अरे खूप पपाया पिकले. मग आम्ही आलोय पपाया न्यायला. या झाडाला एक मोठी पिकली आहे आणि या झाडाला पण पिकले. बागेतच जिथं झाड नाही तिथं झाड लावले पपईचे. हे बघा किती पपाया पिकले ते.
ए पपई मोठी झाली, पपई मोठी झाली, पपई मोठी झाली.
बघा किती पपाया पिकले आमच्या. आम्ही आलो होतो पपाया नेण्यासाठी. आता पपाया घेऊन आम्ही घरी जाणार आहे. मग लगेच पिंपळगावला जाणार आहे भाजीपाला आणायला. श्री, तुला पपाया आवडते का?
ना.
नो? मग तुला काय आवडतं?
तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच माझे नवनवे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.